शिक्षण क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी, बी.एड अभ्यासक्रम पुन्हा एक वर्षाचे होणार. तर बघूया नेमका एक वर्षाचं बी.एड अभ्यासक्रम केव्हापासून व कोणाला करता येईल ते सविस्तररित्या पाहूया आजच्या बातमीमध्ये. बी.एड अभ्यासक्रम पुन्हा एक वर्षाचा होणार, नवीन बदलांची अधिसूचना लवकरच जारी केली जाणार. दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून बॅचलर ऑफ एज्युकेशन म्हणजेच बी एडचे स्वरूप आणि अभ्यासक्रम बदलणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत प्रस्तावित बदलांमध्ये तब्बल दहा वर्षानंतर बी.एड अभ्यासक्रम पुन्हा एक वर्षाचा होणार आहे. बी.एड महाविद्यालयांसाठी दोन हजार पंचवीसपासून नवीन बदलांची अधिसूचना जारी केली जाणार आहे. यामध्ये चार वर्षाचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेचे अध्यक्ष पंकज अरोरा यांनी ही माहिती दिली. अरोरा यांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षक पात्रता निकषामध्ये देखील बदल केले जाणार आहेत. हे बदल साधारणतः दोन हजार सत्तावीसमध्ये चार वर्षाच्या एकात्मिक पदवी उमेदवारांच्या बॅचच्या आधी केले जातील. यादी याची अधिसूचना लवकरच जारी केली जाईल. शैक्षणिक धोरणाअंतर्गत पायाभूत, पूर्वतयारी, मध्यम आणि माध्यमिक स्तर अशा चार निकषानुसार शिक्षक तयार केले जातील. पदवीपूर्ण अभ्यासक्रमातील बदलांमुळे विविध बी.एड अभ्यासक्रम पुन्हा सुरू केले जाणार असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले. बघा मित्रांनो, नेमकं एक वर्षाचं बी.एड अभ्यासक्रम कोणाला करता येईल, तर या ठिकाणी चार वर्षाचा पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना एक वर्षाचा बी.एड अभ्यासक्रम पूर्ण करता येईल. परंतु मित्रांनो, ज्यांनी तीन वर्षाची पदवी धारण केलेली आहे अशा उमेदवारांसाठी तो बी.एड अभ्यासक्रम हा दोन वर्षाचाच राहील. म्हणजे या नवीन शैक्षणिक धोरणानुसार ज्यांनी चार वर्षाची पदवी धारण केली बारावीनंतर त्यांना एक वर्षाचं बी.एड व ज्या उमेदवारांनी पूर्वीच्या अभ्यासक्रमाप्रमाणे तीन वर्षाची पदवी धारण केलेली असेल अशा उमेदवारांसाठी दोन वर्षाचा बी.एड अभ्यासक्रम राहील. ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी. धन्यवाद मित्रांनो.